नमस्कार मित्रांनो, PRAKASH BURATE VLOGS या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आलो मी marathon दोन हजार पंचवीसचं या एक्झिबिशनमध्ये किट नेण्यासाठी. इथे स्टॉल लागलेला आहे मुंबई युनिव्हर्सिटी विद्यापीठामध्ये आणि कलिनामध्ये मी आलो आहे आता. अ, तर आपण समोर बघत आहात की हे सर्व स्टॉल लागलेले आहेत. इथे खूप मोठा असा स्टॉल आहे आणि आतमध्ये बघा पूर्ण ए सी आहे, थंड एकदम. आणि इकडे स्टॉल आहेत. अ, मी ब्रीफ नेण्यासाठी आलो आहे. ज्या ब्रीफ इथे माझ्या तीन ब्रीफ केस आहेत, तर अ, ते नेण्यासाठी मी आता इथे आलो आहे. माझं कलेक्शन करून झालेलं आहे. आपण अ, जेव्हा आपल्या मेल I डीवरून आपण रजिस्ट्रेशन करतो या खेळासाठी, तेव्हा आपल्याला आपला running number, I D number असतो, तो दिला जातो. त्याचे आपल्याला मेसेज येतात, तेव्हा तो I D आपल्याला इथे दाखवायचा असतो आणि आपला एक I D proof काहीतरी दाखवायचं असतं. तेव्हा मग ते आपल्याला कलेक्शन आपलं जे साहित्य असतं ते आपल्याला देतात आणि ते मी नेण्यासाठी इथे आलो आहे. तर माझं घेऊन झालेलं आहे आणि मी आता निघालो आहे. हे बघा, माझ्याकडे आता अ, तीन ब्रीफ केस आहेत आणि आज क्राऊडसुद्धा खूप आहे, कारण आज शेवटचा दिवस आहे. सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंतच अ, हे चालू राहणार आहे. आणि उद्या marathon आहे एकोणीस तारखेला. आणि दुपार असली तरी क्राऊड खूप आहे. अ, शेवटचा हे कलेक्शनचा शेवटचा दिवस असल्यामुळे आज क्राऊड खूप आहे, तुम्हाला पुढे बघायला मिळेलच. आणि इकडे बघा, हे सगळं जेवणासाठी सुद्धा इकडे किचन सगळं आहे. इकडे हॉटेल्स स्टॉल लावलेले आहेत छोटे छोटे. तुम्हाला चहा, कॉफी, नाश्ता काय करायचं ते इकडे करू शकता. अ, या साईडला इकडे आहे. खूप छान असं आहे. तुम्ही जर याच्यामध्ये marathon मध्ये कधी भाग घेतला असेल आणि तुम्हाला ब्रीफ क कलेक्शन करायचं असेल तर तुम्हाला हे, तुम्ही कुठेही जावा, तुम्हाला हे अशाच प्रकारचं सगळं दिसणार. प्रत्येक ठिकाणी असतं. कधी बी के सीला जिओ गार्डनच्या इथे असतं, पुन्हा इकडे विद् विद्यापीठामध्ये असतं. बघा, मी आता बाहेर पडतो आहे. एक आतमध्ये येताना सुद्धा मला शोधत यावं लागलं, कारण हा स्टॉल खूप आतमध्ये आहे. मध्ये मध्ये जे स्टॉल लागलेले आहेत, थोडं कन्फ्युजन होतं. आता हे बघा, इकडे शूज, sports शूज आहेत इकडे. हे बघा, इथे खरेदीसाठी लोकं थांबलेत. हे असे स्टॉल लावलेले आहेत. तर हे सर्व असे फिरत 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 मी आतमध्ये आलो होतो. आता बाहेर चाललो आहे. इकडे सगळे स्टॉल लागलेले आहेत. इथे बघा, ही सुझुकी आहे. विनरसाठी सुझुकीसुद्धा ठेवलेली आहे.
पुढे सुद्धा एक दोन गाड्या आहेत, त्यासुद्धा बघायला मिळतील. खूप छान असा ग्राउंड आहे इथे आणि दरवर्षी असतं इथे. मी गेल्या वर्षीसुद्धा मी इथे आलो होतो, याच ग्राउंडवरती कलेक्शनसाठी आलो होतो. हे बघा, इथे खेळणी आहेत लहान मुलांसाठी, खूपच छान. टी शर्टसुद्धा आहे तिथे. या मुलांना इकडे काहीतरी चाललंय त्यांचं. काका नाही, इकडे कोण बसलंय? ओके, या मॅडम काहीतरी दाखवत आहे. त्यांचा स्टॉल आहे. हँड ग्लोव्ज ग्लोव्ज आणि सॉक्स आहेत sports चे. हा स्टॉल आहे इकडे. आणि थोडं आपण पुढे जाऊन बघूया. हा इथे सुद्धा स्टॉल आहे. बघा, इकडे स्टॉल लागलेले आहेत छोटे छोटे. आणि मी आत्ता आलोय पुढे. हे बघा, हे पण हे बाकीचे लोक बघा, आणि ब्रीफ घेऊन हे निघालेले आहेत. इकडे सुद्धा काउंटर आहेत. हे बघा, इकडे खाण्याचे पदार्थ वगैरे आहेत इकडे. आणि मी थोडा बाहेर आता आलो, इकडे मोकळ्या जागेत आलोय. इकडे बघा, फोटोशूट चाललाय. हे तुम्हाला इथे तुम्ही फोटो सुद्धा काढू शकता, फोटोशूट सुद्धा करू शकता. हा, या साईडने बाहेर पडायला आहे. हा, इकडून एक्झिट आहे. बघा, इकडे बॅनर लावलेले आहेत, पोस्टर आहेत छान. तर इकडून राईटला जायचं आहे मला. बघा, इकडे सुद्धा काय काय आहे तुम्ही बघू शकता. बघा, इकडे प्रत्येक ठिकाणी काउंटर आहे. तिकडे फोटोशूट सुद्धा, फोटोग्राफर सुद्धा आहेत. खूप बरेच लोक आले तिकडे. मला जास्त क्राऊडमध्ये फिरायला आवडत नाही, त्याच्यामुळे मी जास्त वेळ आतमध्ये थांबलो नाही, बाहेर पडतोय मी आता. हे बघा, इकडे पण स्टॉल आहे तिकडे.
इकडे पण इलेक्ट्रॉनिक काहीतरी आहे, गेम आहे इथे कसली तरी. बघा मी मगाशी बोललो ना, इकडे गाड्या ठेवल्यात, मी जाताना पाहिल्या होत्या. बघा इकडे सुद्धा गाड्या आहेत. जिंकला की त्याला गाडी, हे नक्की. आणि मी आता एक्सिटच्या डोअरपाशी आलो. मी आता इथून बाहेर पडणार आहे. अं, मी बाहेर पडतो आता इकडून, हॉलमधून बाहेर पडलो, बाहेर आलेलो आहे. बघा इथे काहीतरी वाटत आहेत, मला पण देत आहेत. बघूया काय एक कार्ड आहे आणि हा बॅच आहे, जे marathon ला marathon च्या दिवशी ते इथे छातीजवळ इथे लावायचं असतं ते हे राऊंडवालं, त्याच्यावरती लिहिलेलं आहे Tata Mumbai marathon असं लिहिलेलं आहे त्याच्यावरती. मी आता बाहेर आलो मोकळ्या बेसमध्ये. बघा कसा भारी तंबू ठोकलेला आहे, खूप छान वाटतं एकदम. बिस्लरीची ॲडव्हर्टाईज आहे इकडे, प्रत्येक ठिकाणी बॅनर लावलेले आहेत. असं वाटतं इथे एक पाच दहा मिनटं मस्त की बसावं, बैठक मारावी, मग जावं, पण नको, सगळे माझ्याकडे बघतायत तिकडून. तर मी आता आलो इकडे. बघा समोर बॅनर हे लावलेले आहेत, इकडे बॅनर लावलेले आहेत है ना, प्रत्येक ठिकाणी बघा पूर्ण याला बॅनर लावलेले आहेत. इथे बघा मुंबई, खूप छान असं आहे, खूप सुंदर असं लुक आहे. तुम्ही जेव्हा marathon मध्ये भाग घेता आणि तुम्हाला marathon किट हे जे असतं तुम्हाला कलेक्शन करायचं असतं, तर ते अशा प्रकारे कलेक्शन करायचं असतं. आणि बघा इथे तिथे आल्यानंतर अशा प्रकारचंच तुम्हाला वातावरण मिळणार तुम्ही कुठे कलेक्शनसाठी गेलात तरी. खूप छान असा ही व्हिडिओ आहे, तुम्हाला नक्कीच आवडली असेल. मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल तर PRAKASH BURATE VLOGS ह्या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, छान छान कमेंट करा आणि आपण ही व्हिडिओ इथेच थांबवूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.